मी जेव्हा इतर भाषेतील कलाकारांना भेटतो तेव्हा ते एकमेकांना खूप आदराने हाक मारतात, मात्र मराठी कलाकार एकमेकांसोबत त्या अदबीने वागताना दिसत नाहीत. तुम्ही जर एकमेकांना मान नाही दिला तर प्रेक्षक तुमचा मान कसा राखतील? त्यामुळे एकमेकांना मान द्या आणि दुसऱ्याचा मान ठेवा, असा सल्ला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी मराठी कलाकारांना दिला आहे. 100व्या अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलनात राज ठाकरे यांचे नाटक आणि मी या विषयावर मुलाखत झाली. यावेळी ते बोलत होते. अभिनेते दीपक करंजीकर यांनी ठाकरे यांच्याशी संवाद साधला. यावेळी 100व्या अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलनाचे अध्यक्ष जब्बार पटेल, अखिल भारतीय नाट्य परिषदेचे अध्यक्ष प्रशांत दामले, नाट्य संमेलनाचे आयोजक भाऊसाहेब भोईर, नाट्य परिषद पिंपरी चिंचवड शाखेचे कार्याध्यक्ष राजेश कुमार सांकला, उपाध्यक्ष कृष्णकुमार गोयल, सचिन इटकर आदी मान्यवर उपस्थित होते. सध्या राज्यात जे जातपातीचं राजकारण सुरू आहे त्यामध्ये मराठी माणसाने अडकू नये असं ठाकरे यांनी यावेळी सांगितलं.
कालच या विषयावरती मला माझं भाषण झालं की मला महाराष्ट्रातला आपला मराठी माणूस महाराष्ट्राचा इतिहास विसरत चाललेला आहे. टेलिव्हिजनच्या माध्यमातून, टेलिव्हिजन सिरियलच्या माध्यमातून ते पाहत राहणं आणि सगळ्यात धोकादायक म्हणजे तो तुमच्या मोबाईल फोन आणि त्याच्यावरची रील्स याच्यामध्ये तो इतका अडकलेला आहे. या सगळ्या ह्याच्यात सगळेच अडकले आहेत, पण मला असं वाटतं ज्यांना इतका पूर्व इतिहास इतका मोठा आहे, म्हणजे मराठी माणसाला मी काल सांगितलं, मी आज तुम्ही देखील, अहो तुम्ही राज्यकर्ते होतात, राज्यकर्ते या संपूर्ण म्हणजे ज्याला आपण हिंद प्रांत म्हणतो, या हिंद प्रांताचे राज्यकर्ते होतो आपण. या देशाचा पंतप्रधान हा आपल्या मराठा साम्राज्यांनी बसवला. हे एवढं मोठं साम्राज्य असलेला, एवढा मोठा इतिहास असलेला आपण सगळ्या गोष्टी गमावून बसतो. आपल्या सगळ्या गोष्टी हातातनं जात आहेत. आपण सगळेजण एकमेकांमध्ये भांडत बसलोय, जातीपातीमध्ये भांडत बसलोय आपण. आणि ही जातपात आता नुसती फक्त तुमच्या राजकारणापुरता मर्यादित राहिलेली नाही आहे, ती नाटकात आली आहे, सिनेमात आली आहे, खाली कॉलेजमध्ये गेली आहे, शाळांमध्ये गेली आहे. आपण सगळंच विसरत चाललेलो आहोत. आज ही सगळी जी माणसं इथे जे फोटो लागलेले आहेत, 100रावं अधिवेशन आहे, हे सगळे 100 अध्यक्षांचे इथे फोटो लागलेले आहेत, काय वाटत असेल त्यांना? मी आज खरं तर मी थोडासा एक कण विचार करून आलो होतो. मला काहीतरी मला नाट्यक्षेत्रातल्या माझ्या सर्व कलावंतांना मला काही गोष्ट सांगायची.
जरूर.
आपण कृपया वाईट वाटून घेऊ नका, परंतु मी बाहेरच्या राज्यांमधली ज्या वेळेला कलावंत पाहतो, बाहेरच्या राज्यातल्या कलावंतांना ज्यावेळेला मी भेटतो आणि ज्यावेळेला मी आपल्या कलावंतांना ज्यावेळेला मी भेटतो, ह्याच्यामध्ये मला काही गोष्टींमध्ये ज्या चुका दिसतात, मला असं वाटतं मी त्यांच्यासमोर आज मांडणं आवश्यक आहे. मी खरं तर आपण माझ्यावरती विश्वास ठेवा, मी यासाठी म्हणून मराठी कलावंतांचा एक बैठक बोलवणार होतो, शिबिर बोलवणार होतो, पण आज या 100व्या अधिवेशनाच्या निमित्ताने मला असं वाटलं की सर्व कलावंत इथे असतील नसतील नंतर ऐकतील, परंतु मी जे बोलतोय कृपा करून ऐका.
पहिली गोष्ट आणि शेवटची गोष्ट म्हणजे एकमेकांना तुम्ही जर मान दिला नाहीत, तुम्ही एकमेकांना लोकांसमोर आद्या पद्या शेळ्या मेंढ्या अशा काहीतरी नावाने जर हाका मारत राहिलात, पशप्या आलाय, अंड्या आलाय, हे तुम्ही ऑन स्टेज लोकांच्या समोर तुम्ही बोलतात. आज मराठी चित्रपट क्षेत्रामध्ये जर समजा बघितलं, मराठी चित्रपट खूप मोठा आहे, पण मराठी चित्रपटामध्ये स्टार नाही. मराठी चित्रपटामध्ये कलावंत आहेत, पण मराठी चित्रपटाला स्टार नाही. जे आज बाकीच्या चित्र तुम्ही बघितलं, कुठचंही रिजनल समजा तुम्ही बघितलं, तमिळ घ्या, तेलुगू घ्या, मल्याळम घ्या, तिथे स्टार्स आहेत. महाराष्ट्रामध्ये स्टार्स होते, आजही अनेक कलावंत आहेत ज्यांच्यामध्ये ती सगळे सगळे गुण आहेत, पण आपणच एकमेकांना लोकांसमोर टेलिव्हिजनच्या कार्यक्रमामध्ये सहज भेटले असताना पब्लिकमध्ये कोणाहीमध्ये आपण सगळेजण एकमेकांना काय त्या शॉर्ट फॉर्म नावाने हाका मारतात, काय अंड्या काय, पचक्या काय, काय मॅक काय, काय वाटेल ते बोलतात. तुम्ही जर तुमचा मान राखला नाही तर लोक का तुम्हाला मान देतील? मी अनेक ठिकाणी बघितलेलं आहे, रजनीकांत आणि इलयराजा, इलयराजा तिकडचे साऊथमधले खूप मोठे संगीतकार होऊन गेले आहेत, म्हणजे रात्री एकत्र बसून दारू पित असतील, पण ऑन स्टेज आल्यानंतर इलयराजा सर आणि रजनी सर, कमला सर, प्रत्येकाला ते आदराने हाक मारतात. त्यांचे स्वतःचे कितीही घनिष्ठ संबंध जरी असले, तिकडच्या हिरोईन्स त्यांचे एकमेकांचे कितीही चांगले संबंध असले, चार भिंतीत ते बाहेर आल्यानंतर त्यांचा जो मान द्यायची जी पद्धत आहे, मला असं वाटतं मराठी आज कलावंतांनी ही गोष्ट नक्की लक्षात ठेवावी की तुम्ही जर एकमेकांना लोकांसमोर मान दिलात तर तुम्हाला लोकांकडनं मान मिळेल, अन्यथा तो मिळणार नाही. आपण जातीपातीमध्ये इतर गोष्टीमध्ये इतके मशगूल झालो की आपण आपलं आपलं स्वतःचं काय आहे हेच हरवून बसलो. म्हणजे 8व्या शतकातली ही आमची मराठी जन्माला आली, 6व्या का 7व्या शतकामध्ये जन्माला आली मराठी, आज आम्ही घालून बसतोय. आज आम्ही आमची जमीन घालून बसतोय. आता मी कालच बोललो, मी तो शिवडी न्हावाशेवा रस्ता होतोय, रायगड जिल्हा पहिला बर्बाद होणार, कारण आमचं लक्षच नाहीये. बाहेरचे लोक येत आहेत, जमिनी विकत घेतायत, खरेदी करतायत. आमचाच माणूस तिकडचा एक तर तिकडे नोकर म्हणून राहील किंवा रायगड जिल्हा सोडायला लागेल. तीच परिस्थिती पुण्याची झालेली आहे. पुण्यामध्ये तर मी गेले अनेक वर्ष येऊन सांगत होतो की मुंबई बर्बाद व्हायला वेळ लागला, पुणा बर्बाद व्हायला वेळ पण लागणार नाही.
आज पुणं म्हटल्यानंतर काही हाताला लागतं का हो पुणं? हिंजेवाडी इकडे, तिकडे मगरपट्टा तिकडे, अजून कुठे तिकडे, कुठपर्यंत पुणं पसरले कळतच नाही. कोणी पसरवलं? इथल्या लोकांनी लोकसंख्या वाढवली. आणि मी मुळात परत ज्या गोष्टींवरती येतो, हे काय राजकीय व्यासपीठ नाहीये, परंतु मला असं वाटतं मी येत असताना आपली जी बलस्थानं आहेत ह्या बलस्थानामध्ये नाट्यक्षेत्र येतं.
अगदी करेक्ट.
आणि ते नाट्यक्षेत्र जर समजा आपण वृद्धिंगत करू शकलो नाही, मोठं करू शकलो नाही, कशाला फोटो लावायचे हो यांचे? कशासाठी खर्च करायचे? दरवर्षी काय केलंच पाहिजे असं काही जबरदस्ती नाहीये.
खरंय.
हे जर वाढवणार नसू आपण, मोठं करणार नसू, आमच्याकडे थिएटर्स मिळत नाहीत, नाट्य क्षेत्रामध्ये भांडणं करतात, कसली भांडणं आहेत?
म्हणजे खरं आहे, 100 कोटीच्या वर हा व्यवहार नाही नाट्यक्षेत्राचा आपला, 80 कोटीच, पण त्याच्यातले जर वाद आणि ते सगळे काढले.
अहो पण ह्याच नाट्यक्षेत्रातले लोक जेव्हा परदेशातनं परत येतात तेव्हा म्हणतात काय त्या इंग्लंडमध्ये थिएटर्स आहेत आणि त्या इंग्लंडमधली नाटकं आहेत. अरे मग इथे करा ना.
खरंय.
त्याच्यासाठी काय पाहिजेत गोष्टी ना, त्याची प्रपोजल बनवा. मी इनिशिएटिव्ह घेईन, सगळ्या राजकारण्यांना एकत्र करीन आणि आपण हे नाट्यक्षेत्र मोठं करू.
वा वा वा.